झालं मी माझ्या घरी गेलो नाही आणि आई आणि वडील वारल्यानंतरच मी 5-10 मिनटं मी घरी जेवण देखील करत नाही. माझ्या आई वडिलांशी गेलो. 8 दिवसाला मी राज्य बदलतो, त्यामुळं मी माझं ऑफिस आहे मुंबईला, कार्यालय पक्षाचं गव्हर्नमेंटने दिलेलं, तिथंच वर राहतो, तिथंच आंघोळ करतो, तिथंच खातो. ट्रेन, प्लेन आणि बायकार ह्या तीन माझं ठरलेलं आहे. हॉबी म्हणजे जर्नी is my hobby बनवलेलं आहे मी माझ्या लाईफमध्ये. मोदी साहेबांचा रस्ता डांबरीकरणाचा आहे आणि राहुल गांधीचा सिमेंट कॉन्क्रीटचा आहे. आमचा पानंद आहे, तेव्हा खडी क्रशर नाही, खडी बी टाकली नाही.
फार तुम्ही कष्ट घेता जानकर साहेब, फार तुम्ही घरादारापासून दूर आहात. मी एक दिवस पंतप्रधान होणारच वगैरे वगैरे, तुमची ही जिद्द आहे. तुम्ही राहता कुठे, तुमचं जेवण खावण्याचं कुठं असतं? अनेकांना प्रश्न पडतो, जानकर साहेब घरी जात नाहीत कुठे नाही, जानकर साहेब असतात कुठे?
30 वर्ष झालं मी माझ्या घरी गेलो नाही आणि आई आणि वडील वारल्यानंतरच मी 5-10 मिनटं मी घरी जेवण देखील करत नाही. माझ्या आई वडिलांशी गेलो आणि मी 24 तास, आताच मी मुंबईवरून आलो, काल ठाण्याला होतो, भिवंडी सभा झाली, परवा मी बीडला होतो, म्हणजे डेली. आणि 8 दिवसाला मी राज्य बदलतो, त्यामुळं मी माझं ऑफिस आहे मुंबईला, कार्यालय पक्षाचं गव्हर्नमेंटने दिलेलं, तिथंच वर राहतो, तिथंच आंघोळ करतो, तिथंच खातो, डबा बिबा कार्यकर्ता घेऊन येतो माझा, आणि तिथूनच मी ट्रेन, प्लेन आणि बायकार ह्या तीन माझं ठरलेलं आहे. हॉबी म्हणजे जर्नी is my hobby बनवलेलं आहे मी माझ्या लाईफमधलं. आणि हॉबीमुळे मी हे चाललेलं आहे. बाहेरच्या राज्यात मी सहसा विमानाचा प्रवास करतो आणि राज्यात असल्यामुळं रेल्वेचा मेजॉरिटी आणि परत ना बायकारचा, असं करून मी देशभर सर्कल वाढलो आहे. 27 राज्यात मी नेटवर्क उभा केलेला आहे राष्ट्रीय समाज पक्षाचं. आणि त्यात विशेष म्हणजे ब्राह्मणापासून ते दलितापर्यंत, ख्रिश्चनापासून ते बौद्धापर्यंत सर्व लोकांना कमी प्रमाणात मी जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यात मी यशस्वी झालेलो आहे. विशेष
जानकर साहेब, तुम्ही फिटनेस कसं ठेवता, व्यायाम करता कसं, कशा?
योगा करतो, व्यायाम करतो. आणि माझं ठरलं असतं की मला जरा टेन्शन विन्शन काय आलं तर जंगलात किंवा कुठंतरी जाऊन एकांताच थांबतो 1-2 दिवस, का मी कलेक्ट होतो. आणि मी रोज योगाच्या दृष्टीनं ठराविक वेळ मला मिळाला का मी एअरपोर्टवर देखील व्यायाम करतो, मी वॉकिंग वगैरे हे करण्याचा प्रयत्न करतो. आणि मी श्री श्री रविशंकरचा फॉलोवर आहे, रामदेव बाबाशी माझं जवळचा संबंध आहे ह्या लोकांशी. आणि बरेचसे सेलिब्रिटी आहेत, समजा आपल्या अक्षय कुमार असेल किंवा प्रियांका चोप्रा असतील, ते जे हे करतात, अडॉप्ट करतात, त्याच्या दृष्टीने देखील मी जरा थोडंसं खाण्यावर देखील पथ्य पाळतो. भात खायचा नाही, कुठे हे खायचं, तेलकट जास्त खायचं नाही, या दृष्टीने मी हे करतो. म्हणजे थोडंसं खाण्यावर कंट्रोल ठेवतो आणि मी तब्येतीच्या दृष्टीनं शार्प राहतो. रात्री 2 वाजता तो योगा करत बसणार मी. म्हणजे असं रोजचं 12 तासातून मी काही 2-3 तास तरी, सॉरी अर्धा अर्धा तास तरी 15 मिनटं तरी योगासाठी वेळ देतो.
तुम्ही एवढा मोठा पक्ष उभा केला, इतकं काम करता, धावपळ करता, कधी कधी असं निराशा येते का, आता बस राहू द्या, खूप झालं?
जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जीवावर मी इथपर्यंत आलो आहे. मी फार थिंक टँकर नाही, फार उद्योगपती नाही, फार पैसेवाला नाही, किंवा माझी अशी हिस्ट्री काय असं मोठं नाही. माझा जन्म बैलगाडीत झालेला, म्हणजे असं आहे. परंतु आपली उमेद चांगली आहे, कष्ट चांगलं आहे आणि मला थकवा आणि नाराज होत नाही मी.
मी प्रथम नांदेड लोकसभा लढवलो, तिथं शंकरराव चव्हाणांची जावई होते, तिथं हरलो. नंतर मुख्यमंत्री वसंतदादाच्या मुलाच्या विरोधात उभा राहिलो, तिथं हरलो. नंतर आता मी पवार साहेबांच्या विरोधात उभा राहिलो, तिथं 1 लाख मतं घेतली, हरलो. नंतर पवार साहेबांच्या मुलीच्या विरोधात लढलो, तिथं मी 4.75 लाख मतदान घेतलं, तिथं हरलो. पण मी नाव मिळेल हरलो त्या दिवसापासून पुन्हा अजून कामाला लागतो मी. बॉल दाबल्यानंतर जसा उडतो तसा लय होतं. आणि आपल्याला माहीत आहे की जगानं सांगितलं होतं तूच पक्ष काढलायस, मग भाजप किंवा काँग्रेसमधनं मंत्री जाता येतं, आमदार होता येतं, काही काळजी करायचं नाही. त्यांचं झेंडं लावायचं, बॅनर लावायचं, आपला मतदारसंघ 300 गावात 150 गावात लग्नाला गेलं, इकडे तिकडे गेलं का 25-15 वाटलं का ते होऊन जाते. मला ते करायचं नाही. आपल्या जीवावर मला रस्ताच बनवायचा स्वतःचा. मोदी साहेबांचा रस्ता डांबरीकरणाचा आहे आणि राहुल गांधीचा सिमेंट कॉन्क्रीटचा आहे. आमचा पानंद आहे, तेव्हा खडी क्रशर नाही, खडी बी टाकली नाही, पण पानंदचा रस्ता आहे, पण त्या रूटला नाव आपलं असेल. मला मिनिस्टर बनण्यापेक्षा हिस्ट्री मेकर बनण्यासाठी मी जास्त प्रयत्न करतो. हिस्ट्री मेकर पाहिजे. मिनिस्टर हजारो झालेत, चीफ मिनिस्टर हजारो झालेत, पण हिस्ट्री मेकर होत नाहीत. महात्मा फुले कुठे मिनिस्टर होतं? परवा आम्ही अमेरिकेला, मलेशियाला गेलो तर त्या मलेशियाला महात्मा फुलेचा फोटो. वेअर बाबासाहेब आंबेडकर जास्त काळ मिनिस्टर नव्हते ते, पण जे जाईल तिथं बाबासाहेबांची फिलॉसॉफीचं आज नाव सांगायला लागलं. म्हणजे हे आहे ना, तर ह्या दृष्टीनं आपला स्वतःचाच पक्ष काढून यश येईल, अपयश येईल, हरणार आपण, नाराज व्हायचं काय गरज आहे? नाराज हा शब्दच नाही माझ्या डिक्शनरीत, कधीच नाही.
शेवटचे काही प्रश्न आहेत जानकर साहेब. एवढ्या कष्टाने तुम्ही संघटना उभी केली, पक्ष उभा केला आणि स्वतःच्या पक्ष छोटा का असेना पण एका खुर्चीवर त्या बसलेले स्वाभिमानावर, या पक्षाचा पुढचा तुम्ही वारस किंवा कोणी शिष्य तुम्ही निवडला की काय?
अजून नाही, तसं अजून निवडलेलं नाही. वारस वगैरे असलं काही ठेवणार नाही मी. जो कॅलिबर असेल, लायक असेल. तामिळनाडूत बी काही मुलं बिनलग्नाचे माझ्यासाठी काम करतात. त्याला जर संघसहयोगानं चांगलं तर उद्या माझ्यानंतर तो राष्ट्रीय अध्यक्ष ते होईल. मी असली वारसदाराची सिस्टम नाही उभा करणार. मी ज्यावेळेस म्हणतोय घराणेशाही आणणार नाही, त्यावेळेस माझाच पुतण्या, माझाच भाऊ यात आणणं योग्य नाही. आता त्यांच्या त्यांच्या परीनं ते कष्टाने ते मोठे होत असतील तर ते होत असतील, तो भाव काय, परंतु मी होऊन स्वतः माझ्या चेअरनंतर त्यांना चेअर द्यायच्या ह्या भानगडीत मी कधी पडणार नाही. विशेष म्हणजे, आणि जर कॅलिबर असेल एखादा भावाचा मुलगा, पुतण्या, तर त्यांचं त्यांचं संधी आहे ना त्याला. आमचे प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष नंतर कोण असेल तर त्यांनी काम करावं, नियमानं गावापासून सुरुवात करावी. त्यांना वाटेल की जानकर साहेबाचा पुतण्या आहे आणि म्हणून मग किंवा भाव आहे म्हणून जर मी संधी देत असेल तर सॉरी, माझ्याबरोबर जी काही माणसं काम करतात देशभर, ज्यांनी उपाशी तपाशी काम केलेलं आहे, तर त्या लोकांच्या ह्यांचा, आणि त्याचाही मुलगा जर लायक नसेल तर त्याला मी जागा शांत तसं देणार नाही. नवीन जरी मिळाला एखादा तर आपण त्याला संधी अजून नाही, अजून तसं नाही कोण, अजून तसं भेटलं नाही मला त्या लेवलचा हे करण्याचा.
कोणी नवीन शिष्य असा डोळ्यात भरतोय किंवा दिसतोय?
पण अजून हे काय आली संधी तर तसं.